नमस्कार. आज मी तुम्हाला विद्यार्थ्याच्या भविष्याविषयी, त्यांच्या अभ्यासाच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयी फक्त तुमच्यासमोर दोन मुद्दे मांडणार आहे की जे विद्यार्थ्याचं भविष्य बदलू शकतात. पालकांनो, इकडे लक्ष द्या. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या सर्व विषयाचे जे Basic Foundation आहे ते मजबूत करणं अत्यंत आवश्यक आहे. मी दररोज दहा ते बारा विद्यार्थ्यांचे जेव्हा इंटरव्ह्यू घेतो, जेव्हा त्यांना क्वेश्चन विचारतो, जेव्हा त्यांचं Basic Foundation चेक करतो, तर नाईन्टी फाईव्ह पर्सेंट मुलांना, माझं परत एकदा मी तुम्हाला सांगतो पालकांनो, नाईन्टी फाईव्ह पर्सेंट मुलांना त्यांना बेसिक क्रिया, addition, subtraction, multiply, divide with point कुठं द्यायचं मराठी न बघता लिहिता येत नाही, त्यांना जोड अक्षर लिहिता येत नाही, मराठीमधलं इंग्लिशमधले समजत नाही. ह्या खूप मोठ्या समस्या विद्यार्थ्यांना लॉकडाऊन पासून येत आहे. खास करून जर तो विद्यार्थी सहावी, सातवी, पाचव्या वर्गात जर असेल तर त्याचा हा जो Basic Foundation आहे हे फार त्याचं कच्चं राहिलेलं आहे आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्याला त्याचं फाउंडेशन पक्क नसल्यामुळे तो शालेय पातळीवरचे जे काही विषय आहेत ते विषय झेपू शकत नाही. ही वास्तविकता आहे, हे पालकांनी जाणून घ्यायचं आहे. आता यावर उपाय काय, तर मी या मुलांसाठी, ज्या विद्यार्थ्यांचं Basic Foundation कमजोर आहे, या विद्यार्थ्यांसाठी दररोज वन अँड हाफ our म्हणजेच अर्धा तास हा पूर्ण वन इयरचा प्लॅन आहे. या वन इयरच्या प्लॅन मध्ये दररोज त्या मुलाचं जर हाफ our अर्धा तास जर Basic Foundation घेतलं वेगळ्या क्लासमध्ये, ट्युशनच्या वेळेत नाही, तर खऱ्या अर्थानं त्याचं जे Basic Foundation आहे ते मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. कोणी म्हणत असेल की मी एक महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये करून घेतो, शक्य नाही. पालकांनो, हे लक्षात घ्या, लक्षात घ्या की जेव्हा वर्ग वाढतो, म्हणजे जर आपला मुलगा जर आता सहाव्या वर्गात असेल तर सातव्या वर्गामध्ये वेगळं फाउंडेशन लागतं, इंग्लिशचं वेगळं फाउंडेशन लागतं, मराठीचं वेगळं फाउंडेशन लागतं, सायन्सचं वेगळं फाउंडेशन लागतं. कारण वर्गा बदलला की त्या वर्गाची, त्या क्लासची क्षमता सुद्धा चेंज होते. ही गोष्ट लक्षात घ्या, बरोबर. तर त्यामुळे फाउंडेशन चेंज झालं की ते त्याला शिकवावंच लागतं, बरोबर आहे का नाही? सर्वात महत्वाचं की मी तुम्हाला सांगतो, एखाद्या मुलाला जर आपण सांगितलं की तू ऍडिशन कर, तर ऍडिशन सुद्धा प्रत्येक वर्ग वाईज स्टेप वाईज स्टेप काय होत जाते, वाढत जाते. आपण आता तिसरीच्या मुलांना तर दहा अंकी वजाबाकी नाही शिकू शकणार, पाच अंकी गुणाकार नाही शिकू शकणार, बरोबर? त्या वर्गासाठी त्या वर्गाच्या पुस्तकामध्ये जे आहे तेच त्याला शिकवावं लागणार, बरोबर आहे का नाही? आणि शालेय पातळीवर सुद्धा हे असंच शिकवलं जातं, परंतु मात्र ते सुद्धा त्याला त्याच्या माइंडमध्ये त्याला समजत नाही, बसत नाही. त्याचं कारण असं आहे की पाठीमागच्या वर्गाचं, पाठीमागच्या क्लासचं त्याचं Basic Foundation पक्क झालेलं नसतं. पालकांनो, हे लक्षात घ्या. त्यामुळे ज्यावेळेस मी विद्यार्थ्यांशी कम्युनिकेशन करतो, पालकांशी कम्युनिकेशन करतो, त्यावेळेस मला शंभर टक्के असं दिसतं की त्या मुलाचं Basic Foundation पक्क झालेलं नसतं आणि म्हणून हे मुलं शालेय पातळीवरच्या युनिट टेस्टमध्ये, सहामाही परीक्षेमध्ये, वार्षिक परीक्षेमध्ये मार्क्स त्यांना मिळणार नाही. ही गोष्ट वास्तविक आहे, बरोबर? मग का मिळत नाही? पालक लोक, तू कच्चा आहेस, तू अभ्यास कर, बरोबर आहे का नाही? शाळेमध्ये टीचरांनी तुला शिकवलेलं आहे, क्लासमध्ये शिकवलं, तुला मार्क्स का मिळत नाही? पालकांनो, हे त्या मुलाची वास्तविकता, त्या मुलाचा दोष नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर तुमच्या मुलाचं Basic Foundation जर कच्चं असेल तर त्याचा मी तुम्हाला सांगतो त्यामध्ये नाईन्टी पर्सेंट मुलाचा काहीही दोष नाही आहे. तर हा नाईन्टी पर्सेंट दोष कुणाचा आहे? तर त्याला ज्या शिक्षकांनी शिकवलेला आहे त्यांचा आहे. हा महत्वाचा विषय आहे, कारण लहान मूल हे मातीचं गोळा असते, त्याला घडवणं कुणाचं काम? शिक्षकांचं काम, बरोबर आहे का नाही? मग म्हणून तुम्हाला मी सांगतो की Basic Foundation करून घेणं हे शिक्षकांचं काम आहे, त्यामुळे दोषी शिक्षक आहे. तुम्ही तुमच्या मुलाला दोष देऊ नका बेसिक फाउंडेशनच्या बाबतीत, समजलं? तर त्यामुळे खऱ्या अर्थाने शिक्षकांचं काम आहे आणि म्हणून ते शिक्षकांनी करून घेणं गरजेचं आहे. त्या मुलाला काय माहित तो बेसिक फाउंडेशनचा अभ्यास करू शकतो का? तो म्हणणार मी काय करू, त्याला माहित तर पाहिजे ना काय करायचं ते, बरोबर आहे का नाही? हे शिक्षकांचं काम आहे स्टेप बाय स्टेप मुलाला शिकवणं. आणि तिन्ही विषयाचं माझ्याकडे ऑल सब्जेक्टचा बेसिक फाउंडेशनचा प्लॅन आहे, ओके. खास करून जर तुमचा विद्यार्थी मॅथ्स मध्ये, बरोबर, त्यानंतर सर्वात महत्वाचं सायन्स मध्ये आणि सगळ्यात महत्वाचा विषय आहे त्याचं नाव आहे इंग्लिश. या तीन विषयाचं फाउंडेशन करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये हे दोन विषय फार महत्वाचे आहेत, कारण जर फाउंडेशन नसेल, मी एक्झाम्पल देतो तुम्हाला पालकांना, पंधरा जूनला शाळा लागती, बरोबर, पंधरा ऑगस्टलाच्या जवळपास युनिट टेस्ट असते. तुमच्या मुलाला इंग्लिश वाचन येत नाही, कोणताही जगातला टीचर या दोन महिन्यात सगळ्या स्किल कव्हर करू शकतच नाही, बरोबर का नाही? आणि वर्षभर शाळेमध्ये वेगळा क्लास होत नाही, क्लासेसमध्ये इतर क्लासेसमध्ये वेगळा क्लास होत नाही. Basic Foundation वर शिकवायचं काय आहे? महत्वाचं असं आहे की शिकवायचं काय, हा पण एक महत्वाचा विषय आहे ना. काय शिकवायचं बरं फाउंडेशन मध्ये हे शिक्षकांना माहित नसतं, बरोबर आहे का नाही? हा प्लॅन माझ्याकडे आहे.
नुसतं ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लाय, डिवाइड शिकवलं म्हणजे गणिताचं फाउंडेशन पूर्ण झालं असं होत नाही पालकांनो, हे लक्षात घ्या, बरोबर का नाही? आणि म्हणून आणि मराठीचं तुला फक्त वाचन आलं म्हणजे फाउंडेशन झालं असं नसतं, त्याच्या स्टेप बाय स्टेप क्रिया आहे. त्याला मराठी बोलता आलं पाहिजे, न बघता लिहिता आलं पाहिजे, जोडाक्षर लिहिता आलं पाहिजे, कोणतंही अक्षर त्याला पटकन ओळखता आलं पाहिजे, त्याच्यापासून त्याला वाक्य बनवता आले पाहिजे. ह्या खूप काही अशा स्टेप बाय स्टेप आहेत, बरोबर? तर एकदा मला मुलांना घेऊन जरूर भेटा, मी तुम्हाला सगळ्या विषयाचा बी फाउंडेशन प्लॅन सांगेल की जो मी डिझाईन केलेला आहे स्वतः स्टडी करून, गेल्या चौदा वर्षाचा मुलाचा सायकोलॉजिकल स्टडी करून शालेय पातळीवर गव्हर्नमेंटला काय अपेक्षित आहे तो मी एक प्लॅन तयार केलेला आहे सगळ्या विषयाचा फाउंडेशनचा. आणि हे फाउंडेशन मी माझ्या क्लासेसमध्ये स्वतः शिकवतो, हे पालकांना मी सांगू इच्छितो. आता आपला मुद्दा क्रमांक आहे दोन, मुलांना अभ्यासामध्ये वाचन, रीडिंग, पाठांतर करायला लावणे अत्यंत महत्वाचं आहे. लॉकडाऊन पासून मुलं वाचत नाही. मला एक पालकांनो सांगा, युनिट टेस्टला धडे असतात चार, मुलगा काय करतो, आदल्या रात्री वाचून काढतो, मार्क मिळणार आहेत का? नाही मिळणार. मग मी काय केलेलं आहे माझ्या कोचिंग क्लासेसमध्ये तुम्हाला मी सांगतो, यामध्ये फोर्टी फाईव्ह मिनिट्स फक्त लक्षात घ्या, फोर्टी फाईव्ह मिनिट्स वेगळा क्लास, फोर्टी फाईव्ह मिनिट्स फक्त पाठांतर करायचं, पाठांतर द्यायचं, रीडिंग करायचं, बसायचं, सुट्टी नाही. मुलांना वळण फार महत्वाचं असतं. आणि याच्यात जर चांगलं पाठांतर दिलं की मुलाला काय मिळणार? बक्षीस. मारण्याची गरज नाही. एकाला मिळालं, दुसऱ्याला मिळालं, आपल्याला मिळालं पाहिजे असं मुलांना वाटतं. त्यामुळे मुलांना वाचन पाठांतर करायला लावणे फार महत्वाचं आहे. मुलांची पाठांतर करण्याची, समजून घेण्याची इच्छाशक्ती आजकाल कमी आहे. का कमी आहे? कारण त्याला शाळेत मार, घरी मार, बरोबर आहे का नाही? त्याची बुद्धी काय, त्याचं फाउंडेशन काय, तो खऱ्या अर्थानं वाचू शकतो का, त्याला वाचताना काय डिफिकल्टी आहे, त्याला समजतं का, ती कन्सेप्ट समजलेली आहे का, या गोष्टीचा आपण विचार करायला नको का? आणि म्हणून त्या मुलाला गोळी लावणं हे फाउंडेशन पक्क झालं की त्या मुलाला खऱ्या अर्थानं पाठांतर चांगलं समजतं, हे अत्यंत महत्वाचं आहे, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून त्या मुलाला वाचनाची सवय लावा, पाठांतरची सवय लावा. त्यासाठी आपल्याला बऱ्याच गोष्टी करणं गरजेचं आहे. माझा मुलगा पाठांतर करत नाही, घरी अभ्यासाला बसत नाही, हे नाईन्टी नाईन पर्सेंट पालकांचं हे माझ्याकडं त्यांची तक्रार असते, बरोबर? कारण मुलाला पाठांतर करायला लावणे फार गरजेचं आहे. मला एक सांगा, युनिट टेस्टला असेल, सहामाही परीक्षेमध्ये असेल, खूप धडे असतात, दहा दहा धडे असतात फर्स्ट टर्मला, एका रात्रीमध्ये तो पाठांतर करू शकत नाही. म्हणून मी माझ्या क्लासेसमध्ये फोर्टी फाय मिनिट्स हा रीडिंग प्लॅन केलेला आहे आणि याचे डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग होते. पालकांनो हे लक्षात ठेवा, डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग होते, पालकांना तुमच्या मोबाईलवर येतं. हे बोलणं लय सोपं आहे, व्हिडिओ काढून पालकांना सेंड करणं, पाठवणं खूप सोपं आहे, परंतु त्यामागे असणारे कष्ट हे माझे मला माहिती आहेत, कारण मी चौदा वर्ष झाले इन्स्टिट्यूट चालवतो. खूप अफाट कष्ट असतात. व्हिडिओ तुम्हाला काढून पाठवणे, बी हँड प्रूफ पालक भेटायला नाही आला तरी माझ्या मुलाची प्रगती कितपत आहे, माझा मुलगा कशा पद्धतीने बोलतो की नाही बोलत, बरोबर आहे का नाही? नुसतं संडेला टेस्ट घेतली, तुम्हाला खोटे मार्क पाठवले की खुश. बाकीच्या ठिकाणी असंच होतं, मला माहिती आहे. संडेच्या परीक्षेमध्ये पाठांतर करायचे, क्वेश्चन पेपर द्यायचे, वीस पैकी चौदा मार्क, शाळेमध्ये परीक्षा घेतली, शाळेमध्ये परीक्षा घेतली की सगळ्या विषयात फेल, बरोबर का नाही? हे पॉलिटिक्स चालतं. आपण बी क्वालिटी मुलांना आपण बी क्वालिटी एज्युकेशन, गुणवत्तापूर्ण एज्युकेशन आपल्या इन्स्टिट्यूटच्या मार्फत आपण देण्याचा प्रयत्न करतो. माझ्याकडे असा एकच जण आलाय, तो म्हणला सर मी एका क्लासमध्ये होतो आणि प्रत्येक संडेला एक्झाम द्यायचो आणि मला तेव्हा चौदा, पंधरा, सोळा, अठरा असे मार्क्स मिळायचे, पण शाळेच्या परीक्षेमध्ये तो विद्यार्थी फक्त दोनच विषयात पास झाला, बाकी सगळ्या विषयात नापास झाला. मी त्याचं बेसिक टेस्ट केलं, त्याला डिवाइड सुद्धा येत नव्हता. मी त्याला प्रश्न केला त्याच्या आईवडिलांना, याला डिवाइड येत नाही, मग मला सांगा शाळेच्या विषयात पास कसं का होणार? मग त्यांना त्या क्लासेसमध्ये युनिट टेस्टमध्ये पास कसं काय केलं? माझ्या प्रश्नांची उत्तरं कोणत्याच पालकाकडे नसतात, कोणत्या शिक्षकाकडे नसतात आणि कोणत्याच मुलांकडे पण नसतात. ते म्हणतात पद्मने सरांचं लय डेंजर काम आहे, कारण ते आपल्या भविष्याविषयी बोलतात आणि मी मुलांच्या भविष्याविषयीच बोलतो. चाहे शाळा असू द्या, संचालक असू द्या, गव्हर्नमेंट असू द्या, कोणी असू द्या आणि मी स्वतः सुद्धा असू द्या, बरोबर आहे का नाही? कारण कोणताही व्यक्ती परिपूर्ण नसतो. कोण्या पालकांनी विद्यार्थ्यांनी जर तक्रार केली किंवा कोणते माझे सहकारी मित्र शिक्षक असतील तर त्यांनी सांगितलं सर असं नाही, तुम्ही असं करू शकता, तर मी ज्या चुका असतात त्या ऍक्सेप्ट करणारा टीचर आहे, बरोबर आहे का नाही? कारण आपल्याला अंतिम ध्येय आहे की आपल्या मुलांना आपण घडवलं पाहिजे, त्यांना चांगलं वळण लावलं पाहिजे, पाठांतर लावलं पाहिजे, त्यांना बक्षीस दिलं पाहिजे, वेगवेगळ्या पद्धतीने त्याची सायकोलॉजिकल, सगळ्यात महत्वाची की त्या विद्यार्थ्यांची मानसिकता काय आहे, बरोबर आहे का नाही? आजकालच्या मुलांची मानसिकता त्याच्या मनामध्ये वेगळंच असतं. आपण म्हटलं बस पाठांतरला, तो बसणार आहे का? नाही. तर सर्वात महत्वाचं त्याची मानसिकता जाणून घ्यायची, त्याची आवड निवड, बक्षीस, त्यात पूर्ण Basic Foundation तयार करायचं. हे मुलांना शिकवण्याची पद्धत असते. यासाठी B hand proper B Ed D Ed training घेत असतात, आम्हाला हे ट्रेनिंग मध्ये शिकवलं जात असतं, बरोबर? ओरिजिनल क्वालिटी आणि आत्मीयता, तळमळ, धैर्य असणारे टीचर तुमच्या मुलांना शिकवायला लागतात. हे असं शाळेमध्ये किंवा इतर क्लासेसमध्ये चालू आहे का हे तुम्ही बघा आणि सर्वांनी चालू करावं अशी माझ्या सहकारी सर्व मित्रांना मला सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हे असं जर तुमचा मुलगा करत नसेल तर माझ्या कोचिंग क्लासेसमध्ये मला भेटा आणि आपण त्याच्या भविष्याविषयी बी प्लॅन तयार करू. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. Thank you, धन्यवाद.